रमेश मोहिते याच्यावर सही कर बाबा बंडल ठेव पहिलं बंडल ठेव सही कर दे तिकडे दे दे तिकडे दे तिकडे बंडल ठेव बंडल ठेव राहू दे हा सही कर इलास राव तुम्ही आता मी एका आटीवरच सही करीन कार बाबा आमच्या आघाडीच नेता तात्या आहेत तेव्हा तात्यांनी अगोदर सही करावी मगच आम्ही सही करू मी म्हणलो की एवढा तुम्हाला मान देतात तुम्ही सही करा <laughs> शिस्तीन हा इलासराव सायांचा कागद घ्या राजाराम बापू पेन कुठे आता सही करतो म्हणलं तुम्हाला जरा डिमांड पैसे द्यायला पाहिजेत बाबर पैसे आणि सहायच राहू द्या राहू द्या पैसे कुठे जातात होय मग करा आ, पेन पेन, आओ, पेन की सई पेन घ्या पेन आहो पेन आमच्या गावात बाण बघितला नाही आमचा आपला आहे अंगठा माहिती आहे ना बापू पॅड ना आणले की बरं झालं करा मी अंगठा उठवीन पण त्या अगोदर मला एक प्रामिस केलं पाहिजे बोला तरी तात्या मला शिक्षण समितीचा चेअरमन करणार असला तरच ही अंगठा उठवी एवढच होय तात्या अहो त्या जागेवर तुमच्या पेक्षा लायक माणूस दुसरा आहेच कुठं आपल्याकडं पद दिलं उठवा मग यो अंगठा उठविला आ, आ, तात्या इथं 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 करार पोरनो सुरळीत पार पडलं बरं का गट्टा घ्या बाबा <स्थ> तुझं काय बाबा चल चल अगो इलासराव झालं तुमचं समाधान बा मंडळी इथे सगळी व्यवस्था केलेली काही संकोच करायचा नाही नाच गाणं खाणं पिणं आणि झोपणं सुद्धा <laughs> आजची रात्र मजेत काढायची बाहेर आमची मंडळी आल्या तिकडे जात टाक्या चला दोष लोकांची तुम्हाला ओळख करून देतो चला